हॅलो फ्रेंड्स, suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ताकातली मेथी, म्हणजेच पारंपरिक गावरान पद्धतीनुसार मेथीची गरगट्टा भाजी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी आपण भाजीची पूर्वतयारी करून घेऊया. त्याकरिता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 2 मोठे चमचे भरून चणा डाळ, 2 मोठे चमचे भरून तुरीची डाळ आणि 2 मोठे चमचे भरून शेंगदाणे 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 1 तासभर भिजत घालायचे आहेत. इथे मी मेथीची एक कोवळी जुडी निवडून स्वच्छ धुवून कॉटन कपड्यावर पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. 1 तास होऊन गेलेला आहे आणि आपण भिजवलेल्या डाळी आणि शेंगदाणे छान फुलून आलेले आहेत. डाळी आणि शेंगदाणे पाण्यातून निथळून प्रेशर पॅनमध्ये काढलेले आहेत. त्यावर अर्ध भांड ताजं पाणी घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी डाळ शेंगदाण्यांच्या वर ठेवायची आहे. यावर सुद्धा अर्ध भांड ताजं पाणी घालायचं आहे आणि प्रेशर पॅनचं झाकण लावून मध्यम आचेवर याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या होऊन कुकरचं प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. डाळी, शेंगदाणे आणि मेथी खूप छान शिजलेले आहेत. आता हे सगळं रवीने छान घोटून एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रवी नसेल तर बलून विस्क किंवा मग डावेच्या मागच्या बाजूने सगळं घोटून घेतलं तरीही चालेल. यानंतर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 4 मोठे चमचे भरून आंबट दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असलं की भाजीला मस्त चटपटीत चव येते. या दह्यात एक मोठा चमचा भरून मेथकूट आणि एक मोठा चमचा भरून बेसन घातलेलं आहे. मेथकुटामुळे भाजीला अतिशय खमंग चव येते. तुमच्याकडे मेथकूट नसेल तर मग 2 चमचे बेसन घाला. सगळं छान फेटून झाल्यानंतर यात एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि रवीने घुसळून ताक करून घ्यायचं आहे. तयार केलेलं मेथकूट बेसनाचं ताक घोटून घेतलेल्या मेथीच्या भाजीत घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी एका जाड बुडाच्या पातेल्यात मी 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, जिरं आणि हिंगाची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. या पाकळ्या चांगल्या लालसर होईपर्यंत मंद आचेवर फोडणीत परतून घ्यायच्या आहेत. 7-8 हिरव्यागार मिरच्या आणि अर्धा टीस्पून हळद घालून फोडणीत 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. भाजीला मिरच्यांचाच तिखटपणा आहे, लाल मिरची पावडर आपण घालणार नाही आहोत, त्यामुळे तिखट सणसणीत चांगल्या 7 ते 8 मिरच्या आवर्जून घाला, तरच या भाजीला अप्रतिम चव येईल. आता यात ताकात घोटलेली मेथी घालायची आहे, भांडभर पाणी घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार 1.5 ते 2 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून गूळ घालून सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्ही भाजीमध्ये गूळ घालत नसाल तर नाही घातलात तरीही चालेल, पण मेथीची कडू चव, ताकाची आंबट चव आणि मिरच्यांची तिखट चव गुळामुळे छान बॅलन्स होते. आता या मेथीच्या भाजीला मध्यम आचेवर पहिली दणदणीत उकळी आणायची आहे आणि पहिली उकळी आल्यानंतर गॅसची आच मंद करून भाजी 6 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे यात घातलेलं बेसन सुद्धा कच्चं न राहता भाजीसोबत छान शिजेल. 5-6 मिनिटांनंतर भाजी छान शिजली की वरून ताजी हिरवी कोथिंबीर घालायची आहे.
भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर यापेक्षा घट्ट गोळा भाजी हवी असेल तर फोडणीत मेथीची भाजी घातल्यानंतर वरून पुन्हा पाणी घालू नका. मेथीची गरगट्टा भाजी तयार आहे. आता आपण याला वरून सुद्धा एक फोडणी देणार आहोत, ज्याने भाजीची चव अगदी दुपटीने वाढेल. ही फोडणी अजिबात स्किप करू नका. एका कढयात मंद आचेवर 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात अर्धा टीस्पून जिरं चांगलं लालसर परतून घ्यायचं आहे. जिरं लाल झाल्यानंतर लसणाच्या 10 ते 12 पाकळ्यांचे उभे पातळ काप करून यात घालून लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि 2 लाल मिरच्या सुद्धा छान परतून घ्यायच्या आहेत. ही खमंग चुरचुरीत फोडणी भाजीवर ओतूया आणि गरमागरम गरगट्टा भाजी वाफाळत्या भाताबरोबर सर्व्ह करा. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी गरगट्टा भाजीत चुरून खाल्ली की त्याची अफलातून चव लागते. पोळी, पुरी आणि पराठ्याबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आज आपण करणार आहोत लसूण मिरचीचा ठेचा आणि मसूर डाळ घालून चवळीची पालेभाजी. भाजीसाठी मी चवळीची कोवळी हिरवीगार एक जुडी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण चवळीची जुडी निवडून घ्यायची आहे. त्याच्यासाठी बांधलेलं बंडल मी सोडवून घेतलेलं आहे आणि बंडलमधून एक एक चवळीची कांडी काढून देठापासून मुळापर्यंत जिथपर्यंत कोवळी आहे तिथपर्यंत छोट्या छोट्या सेगमेंटमध्ये ती खुडून घ्यायची आहे. सगळी भाजी निवडून झालेली आहे. आता ही भाजी मी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेणार आहे, कारण पालेभाज्यांमध्ये भरपूर माती असते. नव्याने स्वयंपाक करणाऱ्या माझ्या सख्यांसाठी इथे एक टिप शेअर करते. पालेभाजी कायम निवडून धुवून मगच चिरावी. जर पालेभाजी आधी चिरलीत आणि मग ती धुतली तर त्यातली सगळी जीवनसत्व पोटात न जाता पाण्यासोबत वाहून जातील. स्वच्छ धुतलेली ही भाजी मी कॉटनच्या कापडावर पसरून ठेवलेली आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निथळून जाईल आणि ती चिरायला सोपी पडेल. लसूण मिरचीचा ठेचा करण्यासाठी मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या कंच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खलबत्त्यात घालून याचा ठेचा करून घेणार आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये पाणी न घालता याचं भरड वाटण वाटून घेतलं तरीही चालेल. इथे मी 2 मोठे कांदे मध्यम आकारात चिरून घेतलेले आहेत आणि पाव कप मसूर डाळ तासभर पाण्यात भिजत घातलेली आहे. पाण्यात भिजल्यामुळे ती छान फुलून आलेली आहे. आवडीनुसार 1 ते 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्यांचं भरड कूट घ्यायचं आहे. 1 टीस्पून लिंबाचा रस. फोडणीचं साहित्य, फोडणीसाठी 3 ते 4 टेबलस्पून तेल आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. भाजी करण्यासाठी सर्वप्रथम लोखंडी कढईत मी 4 चमचे तेल तापायला ठेवलेलं आहे. लोखंडी भांड्यात अन्नपदार्थ शिजवल्यामुळे आपल्या शरीराला मोठ्या प्रमाणात आयर्न मिळतं. तेल तापल्यावर यात घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आहे. जिरं लालसर झालं की हळद घालायची आहे. हिंग घालायचं आहे. सगळ्यात शेवटी घालायचे आहेत पांढरे तीळ. थंडीच्या दिवसात फोडणीत पांढरे तीळ मी आवर्जून घालते. फोडणी शक्यतो मंद आचेवर करायची, म्हणजे ती खमंग बसते आणि अजिबात जळत नाही. आता फोडणीत कांदा घालायचा आहे आणि मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटं लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
कांदा छान लालसर झालेला आहे. आता यात लसूण मिरचीचा ठेचा घालून 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. कांदा, लसूण, मिरची सगळं तेलात मस्त खमंग फ्राय झालेलं आहे आणि त्याचा कच्चेपणासुद्धा गेलेला आहे. या स्टेजला यात मसूर डाळ पाण्यातून निथळून काढून घालून घ्यायची आहे आणि मसाल्यासोबत मिक्स करायची आहे. मध्यम आचेवर 1 मिनिटभर मसाल्यासोबत मसूर डाळ परतून घेतलेली आहे. आता यात घालायचं आहे चवीनुसार मीठ, पाव कप पाणी आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर झाकण झाकून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसूर डाळ कच्ची राहणार नाही. 4 मिनिटं होऊन गेलेली आहेत. झाकण उघडूया. मस्त दणदणीत वाफ निघालेली आहे. सगळं सारखं करून घेऊया. आता यात घालायची आहे चिरून ठेवलेली चवळीची पालेभाजी आणि सगळ्या मसाल्यासोबत भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता यात आवडीनुसार 1 ते 2 चमचे दाण्याचं कूट घालून मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालेलं आहे. आता झाकण झाकून 1 मिनिटभर भाजी वाफवून घ्यायची आहे. मिनिटभरानंतर झाकण उघडून बघूया. आहा हा, मस्त लसूण मिरचीच्या ठेच्याचा खमंग सुगंध, मऊसर शिजलेली मसूर डाळ आणि छान चविष्ट अशी चवळीची भाजी. यात लिंबाचा रस घालून भाजीची सत्व आणि चव द्विगुणित करूया. गरमागरम भाजी सर्व्ह करायला तयार आहे. या स्टेजला गॅस बंद करूया आणि गरमागरम भाजी पोळी किंवा भाकरीसोबत सर्व्ह करूया. वरून कोथिंबिरीने गार्निश करूया. आज आपण करणार आहोत अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक चमचमीत अशी ढाबा स्टाईल डाळ पालक. आज आपण 4 ते 5 जणांना पुरेल एवढी डाळ पालक करणार आहोत. त्यासाठी आपल्या घरातल्या रोजच्या वाटीने मी इथे 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मूग डाळ ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त तूर डाळ घेतलीत तरीही चालेल, पण मूग डाळीमुळे डाळीला मस्त थिकनेस आणि मऊपणा येतो. इथे तुम्ही मूग डाळीऐवजी मसूर डाळ किंवा चणा डाळ सुद्धा घेऊ शकता किंवा 2-2 चमचे प्रत्येकी यानुसार मसूर, मूग आणि चणा डाळीचं कॉम्बिनेशन सुद्धा घेऊ शकता. डाळी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून 20 मिनिटं भिजत ठेवायच्या आहेत. भिजवलेल्या डाळी लवकर शिजतात, त्यामुळे इंधनाची आणि वेळेची बचत होते. शिवाय भिजवलेल्या डाळीतले न्यूट्रिएंट्स आणि मिनरल्स आपल्या शरीरात खूप पटकन ॲब्झॉर्ब होतात. डाळ पचायला हलकी होते आणि गॅसेस आणि ब्लोटिंगचा त्रास होत नाही. म्हणूनच मी कुठल्याही पद्धतीची डाळ किंवा वरण करताना ती कमीत कमी 20 मिनिटं ते अर्धा तास भिजत ठेवते. 20 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता डाळ छान फुलून आलेली आहे. आता डाळ भिजवलेलं हे पाणी फेकून द्यायचं आहे आणि डाळ कुकरमध्ये घालून त्यात फ्रेश पाणी, तेल, मीठ, हिंग, हळद घालून जशी आपण नेहमी डाळ शिजवून घेतो तशी शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये ही अशी छान मौसूद डाळ शिजून तयार आहे.
इथं मी पालकची एक रेग्युलर जुडी घेतलेली आहे. आता थंडीच्या दिवसात पालेभाज्यांच्या जुड्या छान स्वस्त मिळायला लागलेल्या आहेत. 30 ते 35 रुपयांना मिळणारी एक जुडी आता 15 रुपयाला मिळायला लागलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या राज्यातून किंवा कोणत्या देशातून बघताय आणि सध्या तुमच्याकडे पालक जुडीचा काय भाव आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. पालक जुडी निवडून पालकाची पानं 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून निथळून बारीक चिरून घेतलेली आहेत. वाटणासाठी 2 मोठे टोमॅटो, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. डाळ पालक करण्यासाठी जाडबुडाच्या कढईत मंद आचेवर 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलात 1 टीस्पून जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. पाव टीस्पून हिंग घालूया. इथं मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तेलात 2 ते 3 मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. जास्त लालसर किंवा अगदी काळपट ब्राऊन करायचे नाहीत. यानंतर आपण जे टोमॅटोचं वाटण करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे आणि वाटण सुद्धा 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. यानंतर 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून धणेपूड आणि अर्धा टीस्पून हळद घालून पुन्हा एकदा 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालून मसाल्यासोबत 1 मिनिटभर परतून घेऊया. आता यात बारीक चिरलेली पालकची पानं घालून मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची आहेत आणि पुढे 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची आहेत. पालकच्या पानातून लगेच पाणी रिलीज होतं आणि ती पटकन आळतात आणि मऊ शिजतात. लक्षात असू द्या, इथं आपल्याला पालक पूर्णपणे न शिजवता 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचा आहे, कारण पुढे जाऊन आपण तो डाळीबरोबर शिजवणार आहोत. या स्टेजला शिजवलेली डाळ घालून मसाल्यांसोबत एकजीव करून घ्यायची आहे. डाळ शिजल्यावर मी ती घोटून घेतली होती, त्यामुळे तुम्ही बघू शकता ती किती सिल्की स्मूथ दिसते. तुम्हाला डाळ कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार इथं पाणी घालायचं आहे. मी 1 ग्लास भरून पाणी घातलेलं आहे, सो that ही डाळ भाताबरोबर तर खाता येईलच, पण पोळी आणि भाकरी बरोबर सुद्धा उत्तम लागेल. शिवाय डाळ थंड झाल्यानंतर ती थोडीशी आळतेच. सगळं छान मिक्स झाल्यानंतर डाळीला मध्यम आचेवर एक उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतरची याची कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी जवळून पहा. ही आमटीसारखी पातळ नाही किंवा झुणक्यासारखी घट्टही नाही, तर एखाद्या पंजाबी भाजीच्या ग्रेव्हीसारखी थपथपीत आहे. 1 टीस्पून गरम मसाला घालून सगळं मिक्स करून घेऊया. डाळीला खूप जास्त उकळायची किंवा शिजवायची आवश्यकता नाही, कारण त्यामुळे पालकचे सगळे न्यूट्रिएंट्स आणि चव मरून जाईल. आता आपण डाळीसाठी मस्त असा चुरचुरीत तडका करणार आहोत. हा तडका मात्र अजिबात स्किप करू नका, याने डाळीची चव एका वेगळ्याच लेव्हलवर जाते. तडका पॅनमध्ये मंद आचेवर 2 टेबलस्पून तूप गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही विगन असाल किंवा कोणत्याही कारणास्तव तूप खात नसाल तर त्याऐवजी तेल घेतलं तरीही चालेल. अर्धा टीस्पून जिरं घालूया आणि जिरं चांगलं लाल झालं की 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायच्या आहेत आणि त्या सुद्धा लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. अर्धा टीस्पून कसुरी मेथी आणि 2 लाल सुक्या मिरच्या घालून मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी गॅस बंद करून 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. इथं गॅस बंद न करता मिरची पावडर घातली तर त्याचा मोठा ठसका उठेल. तयार तडका पालक डाळीवर ओतून मिक्स करून घेऊया.
सगळ्यात शेवटी थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे. वरून भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि सगळं एकजीव करून डाळ 5 मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे, म्हणजे सगळे फ्लेवर्स, तडक्याचे फ्लेवर्स एकमेकांमध्ये जेल होतील. 5 मिनिटांनंतर गरमागरम डाळ पालक सर्व्ह करूया. तुम्ही याची थिक आणि क्रीमी कन्सिस्टन्सी बघू शकता. चव सुद्धा अगदी ढाब्यावर मिळते तशी मस्त चमचमीत असते की तुमची मुलं दोनाऐवजी 4 पोळ्या तर नक्कीच खातील.
आज आपण करणार आहोत खास हिवाळ्यात मिळणारी बहुगुणी आणि अतिशय पौष्टिक अशी चंदन बटव्याची भाजी. यालाच बथुआ असं पण म्हणतात.
ही भाजी खाण्याचे फायदे इतके असंख्य आहेत की मी जर या व्हिडिओमध्ये सांगत बसले तर व्हिडिओ अर्ध्या तासाच्या वर मोठा होईल. त्यामुळे ते फायदे आणि हेल्थ बेनिफिट्स अवश्य गुगल सर्च करा. आणि इथं आपण भाजीची recipe बघू. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. इथं कोवळ्या पानांच्या भाजीची एक जुडी निवडून पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यात 2 ते 3 चमचे पाणी घालून दरदरीत वाटून घ्यायची आहे. काही जण ही भाजी आधी कुकरला वाफवून घेतात आणि मग फोडणी घालतात, पण एकदा या पद्धतीने सुद्धा भाजी करून बघा. झटपट तर होतेच पण अतिशय चविष्ट लागते. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या गार तिखट मिरच्यांचं पाणी न घालता दरदरीत वाटण भाजीसाठी करायचं आहे. ही आहे 2 चमचे तुरीची डाळ, 2 चमचे चण्याची डाळ आणि 2 चमचे कच्चे शेंगदाणे. मी रात्रभर भिजत घातले होते. तुम्हाला जर रात्रभर भिजत घालायला जमले नाहीत तर कमीत कमी तासभर तरी भिजत ठेवा.
भाजी फोडणीला घालण्यासाठी जाडबुडाच्या कढईत 2 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, जिरं, हळद आणि हिंगाची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. अशी मस्त चुरचुरीत फोडणी जमली की भाजी सुद्धा अगदी खमंग लागते. 10-12 कढीपत्त्याची पानं फोडणीत परतून घ्यायची आहेत. यानंतर एक मोठा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त बारीक चिरू नका आणि खूप जास्त परतूही नका. कांदा गुलबट रंगावर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत अगदी 2 ते 3 मिनिटं परतायचा आहे. लसूण मिरचीचं वाटण सुद्धा 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसात पातीचा लसूण मिळतो, तो जर मिळाला तर पातीसह एक जुडी नक्की घाला, त्याने भाजीला आणखीन अप्रतिम चव येते. आणि हे सगळं परतवणं जे आहे ते मंद आचेवर करा, म्हणजे कमी तेल असलं तरी छान परतलं जाईल आणि करपणार सुद्धा नाही.
आता कढईत मध्यभागी एक खळगा करून त्यात 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि एक मोठा चमचा बेसन घालून त्यात 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. बेसन घातलं की भाजी चोथा पाणी न होता छान मिळून येते. आता टोमॅटो घालून 1 मिनिटभर या मसाल्यासोबत परतून घेऊया आणि मग यात थोडंसं मीठ घालून पुन्हा एकदा 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मीठ घातलं की टोमॅटो लवकर मऊ पडतो आणि छान शिजतो. आता यावर झाकण झाकून मंद आचेवर 2 मिनिटांची एक वाफ काढायची आहे. वाफ काढली की टोमॅटो आणि मसाले एकमेकांसोबत मस्त जेल होतात. आणि आता यात घालायची आहे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली चंदन बटव्याची भाजी आणि मसाल्यासोबत 1 ते 1.5 मिनिटं मस्त परतून घ्यायची आहे. भाजीचा हा असा हिरवा गार रंग मला फार आवडतो.
भिजवून ठेवलेल्या डाळी आणि शेंगदाण्यातलं पाणी निथळून ते सुद्धा भाजीत घालून 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. या स्टेजला आपली भाजी तयार आहे. टोमॅटो शिजवताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे भाजी टेस्ट करा आणि कमी आहे असं वाटलं तर मीठ ॲडजस्ट करा. झाकण झाकून 2 मिनिटांची एक वाफ द्या आणि गरमागरम भाजी सर्व्ह करा. आणि यातच थोडं पाणी घातलं की याची गरगट्टा भाजी तयार होईल. भाजी वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात एक भांडभर पाणी घालून ते खंगाळून या भाजीत मी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून मध्यम आचेवर भाजीला एक उकळी काढायची आहे. आणि अतिशय पौष्टिक, चविष्ट, खमंग अशी चंदन बटव्याची भाजी सर्व्ह करायला तयार आहे. गरमागरम भाजी पोळी, भाकरी किंवा वाफाळत्या भाताबरोबर एन्जॉय करा.
आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीची शेपूची पातळ भाजी. ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना शेपू आवडत नाही त्यांना सुद्धा अतिशय आवडेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी खाल्ल्यानंतर करपट ढेकर येत नाहीत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. मी इथे एक लहानशी वाटी भरून तूर डाळ घेतलेली आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून तूर डाळ अर्धा तास भिजत ठेवायची आहे. भाजीसाठी शेपूची ताजी हिरवीगार जुडी घेतलेली आहे आणि ती निवडून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून बारीक चिरून घेतलेली आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात घालून ठेचून घ्यायच्या आहेत. खलबत्त्यातून ठेचून न घेता मिक्सरमध्ये पाणी न घालता भरड वाटून घेतल्यात तरीही चालेल. ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. मी गॅसवर मंद आचेवर कुकर तापायला ठेवलेला आहे आणि त्यात घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल तापल्यावर घालायची आहे 1 टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडली की घालायचं आहे 1 टीस्पून जिरं आणि जिरं लाल झाल्यावर अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालून खमंग फोडणी करून घ्यायची आहे. एक हिरवी मिरची स्लिट करून घातलेली आहे. ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो फोडी करून घालायचा आहे आणि 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. भिजवलेली डाळ पाण्यातून निथळून काढायची आहे आणि यात घालून 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. आता घालायचं आहे 1 टेबलस्पून बेसन आणि बेसन सुद्धा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. बेसन आणि तूर डाळ घातल्यामुळे भाजी चोथा पाणी न होता छान मिळून येते. 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट झणझणीत भाजी आवडत असेल तर लाल मिरची पावडरचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आता यात घालायची आहे चिरून ठेवलेली शेपूची भाजी आणि सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी फोडणीला घालण्यापूर्वी दुसऱ्या गॅसवर मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार 1.5 ते 2 ग्लास गरम पाणी यात घालायचं आहे आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
2 शिट्ट्या होऊन कुकर निवलेला आहे. आता कुकरचं झाकण उघडून भाजी शिजली आहे की नाही ते चेक करूया. आहा हा, वाफेबरोबर अप्रतिम खमंग सुगंध आलेला आहे. तुम्ही अगदी जवळून बघू शकता डाळ सुद्धा किती छान मऊ गरगरीत शिजलेली आहे. आता ही सगळी भाजी डावेच्या मागच्या बाजूने घोटून घ्यायची आहे. मला या भाजीची अशीच पळीवाड कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे ही भात, पोळी, भाकरी कशासोबतही सुरेख लागते. पण तुम्हाला जर काही भाजी अजून पातळ हवी असेल तर यात थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. गरमागरम भाजी सर्व्ह करायला तयार आहे. पण आमच्याकडे पातळ पालेभाज्यांना अधिक खमंगपणा येण्यासाठी वरून पुन्हा एकदा फोडणी घालायची पद्धत आहे. ही स्टेप ऑप्शनल आहे, पण वरून फोडणीने भाजी अधिक रुचकर लागते. Friends, choice is all yours. फोडणीसाठी मंद आचेवर कढलं तापायला ठेवलेलं आहे आणि त्यात घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की 1 टीस्पून मोहरी घालायची आहे आणि छान तडतडू द्यायची आहे. 1 टीस्पून जिरं घालायचं आहे आणि लाल झाल्यानंतर अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड कापून घालायच्या आहेत आणि मंद आचेवर लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाजी खाताना दाताखाली आलेल्या खमंग लसणाच्या या तुकड्यांमुळे भाजी अफलातून लागते. 2 ते 3 लाल मिरच्या तुकडे करून घालायच्या आहेत आणि गॅस लगेचच बंद करायचा आहे, नाहीतर मिरच्या करपतील आणि फोडणी कडसर होईल. लाल मिरच्या ऑप्शनल आहेत, प्रेझेंटेशनला छान दिसतात म्हणून मी घातलेल्या आहेत. खमंग चटकदार फोडणी गरमागरम भाजीवर ओतून घ्यायची आहे. अतिशय रुचकर, तोंडाला चव आणणारी आणि जेवणाची लज्जत वाढवणारी पारंपरिक शेपूची पातळ भाजी सर्व्ह करूया. मऊ लुसलुशीत गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात, त्यावर साजूक तुपाची धार आणि गरमागरम शेपूची भाजी, आहाहा, अगदी स्वर्गच. एखाद्या रात्री संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर भाजी, भात, पापड आणि लोणचं असा फक्कड बेत करून एकदा बघाच. पोळी आणि भाकरीसोबत सुद्धा शेपूची पातळ भाजी अतिशय चविष्ट लागते. ही recipe माझी बहीण सौ वर्षा मुसळे हिच्या सासूबाई नीता काकू मुसळे यांची आहे. वर्षामुळे आमच्या घरात आली आणि सगळ्यांची अतिशय आवडती झाली. पारंपरिक चविष्ट रेसिपीज करण्यात नीता काकूंचा हातखंडा आहे. recipe आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया नवीन recipe सह पुढच्या एपिसोडमध्ये. पण तोपर्यंत हेल्दी खा, फिट राहा आणि स्वतःची खूप जास्त काळजी घ्या. Bye bye.